Jay Mahesh ऑटोमॉलने आणलाय मारुती सुझुकीचा एवढा भरपूर स्टॉक की तुम्ही बघत बसाल. महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा मारुती सुझुकीची अशी कोणची गाडी नाही तर अवेलेबल मिळणार आहे तुम्हाला मित्रांनो. लोकलचा जो चालता माल आहे, म्हणजे जो प्रत्येक कस्टमर आज मागते मारुती सुझुकी का माहिती आहे का, तर या गाड्याचा रिसेल व्हॅल्यू स्ट्रॉंग आहे, या गाड्यांना मेंटेनन्स कमी आहे. तर तुमच्यासाठी तुमचा भाऊ घेऊन आलेला आहे, Jay Mahesh Automall घेऊन आलेला आहे भरपूर स्टॉक. तर काय काय गाड्यात चला बघूया. तर ही पहिली गाडी बघताय तुम्ही, Dzire V X I petrol plus C N G दोन हजार बावीसची सिंगल ओनर गाडी. त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर बघायला भेटणार आहे डिझेलसाठी जे क्रेज चालू आहे आज मार्केटचं, दोन हजार अठराची एम एच बेचाळीसमध्ये डिझेल गाडी एकदम फाडू कंडिशनला. त्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट स्विफ्ट बघायला मिळणार आहे ते एकदम चार चार स्विफ्ट. तर मित्रांनो चार चार पाच पाच स्विफ्ट ठेवणं म्हणजे डिझेलमध्ये पेट्रोलमध्ये. तर ही गाडी आहे दोन हजार पंधराची डिझेल सिंगल ओनर गाडी आहे डिझेल व्हीडीआयमध्ये. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये short Swift V D I latest look, स्वप्न सुंदरी परी एकदम त्याच्यामध्ये. त्यानंतर लेटेस्टमध्ये एल डी आय मॉडेल दोन हजार अठराची, त्याच्यामध्ये प्युअर पेट्रोल घ्यायची, बजेट कमी आहे तर ही गाडी आहे तीन लाख पस्तीस हजार रुपयाची पेट्रोल गाडी आहे. त्याच्यानंतर चार लाख नव्याण्णव हजार रुपयाला तुमच्याकडे दोन हजार एकवीसची पिवळी पाटी पण गाडी अवेलेबल आहे. पंधराच्या दोन डिझायर अवेलेबल आहेत. या पंधराच्या डिझायर तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहेत. या गाड्या पण तुम्ही माजलगावला बघू शकतात. त्याच्यानंतर petrol plus C N G old look पाहिजे, old look petrol plus C N G गाडी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वॅगनॉर पाहिजे, लो बजेट पाहिजे, कुठे बसली पाहिजे तरी वॅगनॉर पण तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर प्युअर पेट्रोलला डिझायर पाहिजे प्रायव्हेटमध्ये, तर प्युअर पेट्रोलला प्रायव्हेटमध्ये पण डिझायर आहे. त्याच्यानंतर ॲटोमॅटिक शॉर्ट स्विफ्ट तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे दोन हजार अठराची ॲटोमॅटिक शॉर्ट स्विफ्ट. या तीन जे बघताय तुम्ही या गाड्या चार लाख नव्याण्णव हजार रुपये, चार लाख नव्याण्णव हजार रुपये दोन हजार एकवीसच्या व्ही एक्स आयमध्ये परमिट गाड्या अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हा इर्टिगाचा भरपूर खतरनाक स्टॉक आहे. इर्टिगामध्ये तुम्ही बघू शकता दोन हजार अठराची petrol plus C N G private, दोन हजार चौदामध्ये petrol plus C N G permit, दोन हजार सतरामध्ये डिझेल परमिटमध्ये गाडी आहे. हिला प्रायव्हेट पण करून आपण देऊ शकतो या दोन्ही गाड्यामध्ये. त्याच्यानंतर दोन हजार पंधराची प्रायव्हेटमध्ये पण डिझेल गाडी अवेलेबल आहे व्ही डी आय दोन हजार पंधरामध्ये. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची डिझेल मॉडेल आहे. हे diesel model V D I model असल्यामुळे टूर मॉडेल नाही आहे मित्रांनो, हे व्ही डी आय आहे. तर हे व्ही डी आय मॉडेल पण तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. या व्ही डी आयचं तुम्ही T permit to T permit पण घेऊ शकता किंवा प्रायव्हेट करून पण घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला petrol plus C N G white कलरची रिक्वायरमेंट होती तर petrol plus C N G white colour पण गाडी मिळणार आहे. सिंगल ओनर टुरियम मॉडेल आहे ही गाडी दोन हजार एकवीसची पेट्रोल प्लस सी एन जी. त्याच्यानंतर डिझेलमध्ये अदर कलरमध्ये गाडी आहे, डिझेलमध्ये प्रायव्हेट गाडी दोन हजार एकोणीसची गाडी आहे, ही पण तुम्हाला गाडी इथं बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर petrol plus C N G लोकांना बावीस तेवीसची पाहिजे तर दोन हजार तेवीसची petrol plus C N G Ertiga model Tour M ऑप्शनलमध्ये टुरियम असणार आहे. त्याच्यानंतर प्रीमियम मालामध्ये जर गेलात तर ब्रेझा पण आहे, कॉम्पॅक्ट एस यू ब्रेझा. ही ब्रेझा दोन हजार सतराची व्हिडी आहे. गाडी सिंगल ओनरला असणार आहे. झिरो झिरो सत्तावीस एम एच बारामध्ये गाडी. त्याच्यानंतर ही बलेनो देखील तुम्हाला दोन हजार एकवीसची प्युअर पेट्रोलची बलेनो तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर हा पूर्ण स्टॉक तुम्हाला माजलगाव या ठिकाणी सध्या बघायला मिळणार आहे. आपल्या शाखा लातूर, परभणी या ठिकाणी पण अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, हा स्टॉक बघायला तुम्हाला ऑन कॉल तुम्ही गाड्या बुकिंग करू शकतात, कारण तुम्हाला माहिती आहे, एकदा का व्हिडिओ टाकला तर गाड्या अशा खट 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 बुक काय होतात, बुक होतात. त्याच्यामुळे तुम्ही गाडी कोणती बुक करू शकता आणि येऊ शकता. खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. काय गाड्यांचे रेट वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही रेट घेऊ शकता. धन्यवाद.